नमस्कार मित्रांनो, मी दर्शन सावंत तुमचं पुन्हा एकदा स्वागत करतो सगळंचINमराठी या चॅनलमध्ये. मित्रांनो, मी आज आलो आहे नेरुळमधील वंडर्स पार्क इथे आणि आज जाऊन आता मी तुम्हाला बाकी सगळं दाखवीनच, पण हा नेरुळमधला सर्वात फेमस स्पॉट आहे जिकडे तुम्ही तुमच्या फॅमिलीसोबत क्वालिटी टाइम स्पेंड करायला येऊ शकता. तर चला आता बाकीचे दृश्य आणि नजारे मी आज जाऊन दाखवतो आणि इथली जी स्पेशल गोष्ट आहे ते तुम्हाला दाखवतो. चला.
पार्कमध्ये एंट्री करायच्या आधी आपण इकडच्या फीज जाणून घेऊया. इथे किड्स आणि ॲडल्टसाठी वेगवेगळे चार्जेस आहेत. ओव्हरऑल रेट्स पॉकेट फ्रेंडली आहेत, पण टोटली वर्थ it. Wow, बघा किती सुंदर आणि मोठा पार्क आहे. जिथे तिथे बघावं तिथे हिरवळ, फव्वारे आणि ॲडव्हेंचर राईड्स. छोट्या मुलांपासून मोठ्यांपर्यंत प्रत्येकासाठी इकडे काहीतरी आहेच. हे बघा पार्कचा मॅप, त्यामुळे तुम्हाला इथे एक्सप्लोअर करायला अजून सोपं होईल. चला आता पाहूया इथली 7 वंडर्स ऑफ the वर्ल्डची अप्रतिम मॉडेल्स. मेक्सिकोमधील मायान संस्कृतीचा गूढ आणि भव्य आश्चर्य चिचेन इत्झा. पेरूमधील इन्का संस्कृतीचं मनमोहक ठिकाण माचू पिच्चू. ब्राझीलमधील रिओचं iconic landmark Christ the Redeemer. इटलीमधील रोमन साम्राज्याची ताकद दाखवणारा भव्य कोलोसियम. जॉर्डनमधील खडक कामामध्ये कोरलेलं एक अद्भुत शहर पेट्रा. चीनमधील हजारो किलोमीटर लांब मानव निर्मिती भव्य रचना म्हणजेच ग्रेट वॉल ऑफ चायना.
आणि शेवटी अमर प्रेमाचं प्रतीक म्हणजेच ताजमहल. शुद्ध सफेद संगमरवरी सौंदर्य, जे प्रेम आणि कलेचं अद्वितीय उदाहरण आहे. चला आता बाकीचा पार्क एक्सप्लोर करूया. इथे प्रत्येक वयोगटाप्रमाणे भन्नाट राईड्स आहेत. मोठ्यांसाठी dashingcars, थ्रिल लवर्ससाठी giantwheel आणि ऍडव्हेंचर चाहत्यांसाठी स्काय स्विंग. मस्ती आणि थ्रिल दोन्हीही भरपूर आहे इथे. लहान मुलांसाठी इथे आहे वर्म राईड, जी आमच्या ओवीने खूप एन्जॉय केली. मग इथे इतरही असे प्ले झोन एरिया आहे जिकडे तुमची मुलं नक्कीच खूप एन्जॉय करणार आहे. आणि इथे अजून एक मजेशीर आकर्षण आहे, ते म्हणजे लहान आणि मोठ्यांना आवडणारं toytrain. सुंदर पार्कच्या भोवती फिरायचा एक अनोखा आणि मजेदार अनुभव. संध्याकाळच्या सुंदर फाउंटन शो पाहण्याआधी आम्ही इथल्या फूड कोर्टमध्ये थोडा ब्रेक घेतला आणि टेस्टी स्नॅक्सचा आस्वाद घेतला. नाश्ता झाल्यावर आम्ही फाउंटन शोच्या जागी पोहोचलो आणि बघता बघता गर्दीही वाढू लागली.
आणि अखेर 7:15 ला फाउंटन शो सुरू झाला. रंगबिरंगी प्रकाश, संगीत आणि पाण्याच्या लयबद्ध लहरी बघायला खूपच शानदार अनुभव आला. शो एन्जॉय केल्यावर आम्ही पार्कमधून बाहेर पडलो एका मस्त आठवणींसह.
तर मित्रांनो, फायनली आमचा हा wonderpark फिरून झालेला आहे. खूपच सुंदर पार्क आहे. तुमच्या फॅमिली सोबत नक्कीच या इकडे आणि इकडचा फाउंटन शो बघाईपर्यंत नक्कीच थांबा. I hope तुम्हाला आजचा हा व्लॉग आवडला असेल. आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बघत राहा तुमचं आवडतं चॅनल सगळंचINमराठी. चला.